Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्ष रुपाली खडसे यांच्याकडून rupali chakankar यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. महिला प्रदेशाध्यक्षपद सांभाळताना महिला आयोगाच्या कामाकडे लक्ष द्यायला वेळ नाही, त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा. मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पत्र लिहून राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. तसंच राष्ट्रवादीशी संबंधित प्रकरण असल्यामुळे rupali chakankar जाणीवपूर्वक वैष्णवीच्या हिच्या प्रकरणाकडे दुर्लक्ष करतायत असा आरोपही करण्यात आला आहे. rupali chakankar यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं महिला प्रदेशाध्यक्षपद सांभाळताना महिला आयोगाच्या कामाकडे लक्ष द्यायला वेळ नाही, त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा असं rohini khadse यांनी म्हटलंय. राष्ट्रवादीशी संबंधित प्रकरण असल्यास rupali chakankar जाणीवपूर्वक या प्रकरणाकडे दुर्लक्ष करतात असंही rohini khadse यांचं म्हणणं आहे.
वैष्णवीच्या केसमध्ये अजितदादांना रुपालीताई जबाबदार धरणार का? कारण त्यांचे ते कार्यकर्ते नाही, पदाधिकारी आहेत, त्यांचे पारिवारिक संबंध आहेत. सुनेत्रा वहिनी त्यांच्या घरी गेलेल्या आहेत, अजितदादा त्यांच्याकडे लग्नाला गेलेले आहेत, रुपालीताईंसोबतचे त्यांचे फोटो आहेत. मग तुमचे जवळीकचे संबंध आहेत, मग तुम्ही त्या नवरा बायकोनी एकमेकांशी कसं वागायचं ह्याच्यासाठी तुम्ही जबाबदार आहात का? त्याच्यामुळे जर तुम्ही जबाबदार असाल हे तुम्ही मान्य केलं तर पांडुरंग नाफडेच्या ठिकाणी मी पण जबाबदार आहे असं आम्ही म्हणूयात. कुणी त्यांच्या पारिवारिक वादामध्ये त्यांच्या एकमेकांबरोबर नवऱ्यांबरोबर कसं वागावं, बायकोने नवऱ्याशी कसं वागावं, हा त्यांचा पारिवारिक वाद आहे ना. नाहीतर तुम्ही मान्य करा दादा आणि तुम्ही सगळे जबाबदार आहात वैष्णवीच्या हत्येमध्ये. आम्ही.